Shri Swami Samarth. Hi friends. Hi friends. आज आम्हाला एका ठिकाणी इन्व्हिटेशन आहे. मागे मी जो व्हिडिओ बनवला होता ममता ब्युटी पार्लरचा, तर त्यांनी खास आज आम्हाला आमंत्रण दिलं आहे की त्यांच्याकडे ऑफर आहे ॲक्च्युली 15 ऑगस्टची. सो इथे जवळच आमचं आहे ते पार्लर, तर तिथे खूप साऱ्या ऑफर आहेत 15 ऑगस्टसाठी. ॲक्च्युली ना पाऊस एवढा जोरात आला आहे की आम्ही इकडे इकडे सर इकडे निघालो आणि नेमका पाऊस आला आहे जोरात, आम्ही भिजलो आहे थोडंसं, पण आता इथे आलो आहे जवळच पार्लरच्या. बघू आता आतमध्ये जाऊ. आता त्या मॅडमनी आपल्याला बोलवलं आहे, तर त्या पार्लरमध्ये आता मी आली आहे जस्ट.
कमी, आयब्रोज, जे तुम्हाला हवं असतं ते.
तर आता त्यांनी स्पेशल ट्रीट देणार आहेत मला. बघू आता काय करतायत, तर तुम्हाला मी दाखवेनच पुढे.
हेअर स्पा म्हणजे तुम्ही ऑइलिंग वगैरे करत नाही बघा कधी, तर त्याच्यामुळे कसं हळूहळू डलनेस येतो, म्हणजे जसं
स्टे ट्यून. हे बघा, हे आता करणार आहेत आम्ही चटणी. आपण आलो आहे परत.
पातळ पातळ स्ट्रीपला तुमच्या मसाज होणार, त्याने काय होणार, ड्रायनेस झालाय, फ्रिझीनेस आहे, तो कमी होतो. त्यासाठी तुमच्या केसांवर बघा अर्धा टॅबलेट्स घ्यायला घाई झालं तुम्हाला.
ताई लाजतायत व्हिडिओमध्ये यायला, सो म्हणून त्यांना नाही घेते. ही हेअर ट्रीटमेंटसाठी special मशीन आहे. आता हेड मसाज करणार आहे.
कधीचा
ते बघा, स्पेशल ट्रीटमेंट हेड मसाज आहे. मला हेअरफॉल खूपच होतो आहे म्हणून त्यांनी मशीनवरून ट्रीटमेंट करतायत.
आपण जाणार ना. हो,
बघू आता हेअरफॉल कमी होतो का ते.
कुठे जाणार आहे ते सांग.
मशीन आहे बाजूलाच.
माझ्या ऑप्शनला तुम्ही येणार नाही, की मी अशी फॅशनेबल दिसते तरी मी एकदम जुन्या पुराण्या काळातली आहे.
बघा, या मशीननी ना, या ब्रशनी इथे साईडला मशीन ठेवले, जरा दाखव मशीन त्यांना.
मग बाई मग मला लावावं लागतं. प्लॅन आहे.
ट्रीटमेंट करतायत.
हां, खायचं आपल्याला करावं लागतं.
तर तुम्ही पण हे डोंबिवली वेस्टला जवळच आहे.
मालवणलाच. माझी बहीण आहे, आपल्याकडे मुलगी आहे ना, ती म्हणजे ती मम्मीची फ्रेंड आहे, त्यांची
तर मागे पण मी यांचा एक व्हिडिओ केला होता, खूप छान रिस्पॉन्स आला त्याला. त्यांनी आज मला परत बोलवलं आहे आणि छान ट्रीटमेंट मिळते, सो त्याचा मी आनंद घेते.
तरी कुठे जाऊया आपण? हा बघायला ती एक असते.
तर तुम्ही पण या फ्रेंड्स. जे ते वापरतायत ना, ह्या रेझरने आपले स्कॅल्प आणि म्हणजे जी डेड स्किन असते ना ती निघून जाते आणि नवीन हे स्पोर्ट्स ओपन होतात, त्याच्यामुळे हेअरफॉल थोडा कमी व्हायला मदत होतो.
असं करू शकतो का की आदल्या दिवशी रात्री पोहोचलोय, म्हणजे दुसरा दिवस पण आपल्याला भेटतोय, संध्याकाळी असं करू शकतो.
तर मी तुम्हाला रिव्ह्यू देईनच की माझा हेअरफॉल कमी झाला की नाही ते. आणि खूप बरं वाटतंय, डोकं दुखत होतं ते पण जरा कमी वाटतंय.
म्हणजे असं आदल्या दिवशी बघा आपण 2, 2:30, 3 वाजेपर्यंत निघालो तरी चालतं.
सो बघा किती गर्दी झाली आहे आता पार्लरमध्ये, कारण या मॅडमनी नवीन नवीन ऑफर ठेवली आहे पार्लरला. या पार्लरला नक्की व्हिजिट करा, नंतर तुम्हाला ऑफर सांगतीलच त्या काय आहे, आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन पण ऑफर काय चालू आहे रक्षाबंधनसाठी त्यांनी स्पेशल. आणि त्यांच्या मेन त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स पण सगळ्यांकडून, कारण त्यांची ॲनिव्हर्सरी आहे म्हणजे शॉपची, की वर्ष पूर्ण झालं आहे त्यांच्या पार्लरला. सो त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि म्हणून त्यांनी खास ॲनिव्हर्सरी निमित्त ही ऑफर ठेवली आहे. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा, खूप छान ट्रीट करतात त्या आणि छान सजेशन पण देतात, जसं आपल्याला हवं तसं त्या गाईड करून सांगतात की कोणतं आपण काय वापरावं. आता हे मला त्यांनी जी हे दिली आहे ना ट्रीटमेंट ह्या मशीनवर, तर मला हेअरफॉल खूप होत होता, त्याच्यासाठी त्यांनी ही ट्रीटमेंट दिली आहे मला. तर आता बघूया काय रिझल्ट येतो, मी सांगेनच तुम्हाला. पण मला खूप छान वाटलं आहे, तर बरं वाटतं आहे मसाज केल्यावर. सेकंड स्टेप आहे हेड मसाजची. पहिलं त्यांनी मशीननी केलं मला आणि आता ते हाताने ऑइल आहे, सॉरी, आणि आता ते ऑइल घेऊन कापसाने लावून ते मसाज करतात.
कसलं? काय टाकायचं? तुला मी बोलले ना, इथे आणून दे म्हणून.
पण ऑइलचा पण काहीतरी वेगळाच स्मेल येतो आहे, खूप छान येतो आहे सुगंध, वेगळाच वाटतो, म्हणजे कधी असा हे स्मेल येत नाही, हा वेगळाच वाटतो.
एक तुझं पॅम्पलेट बनवून तरी दे.
कोणतं तेल आहे? हेअरफॉलचं. अच्छा अच्छा, हेअरफॉलसाठी.
हर्बल आहे.
हां फ्रेंड्स, ह्या स्टेपने एवढं बरं वाटतं आहे ना की मला झोप यायला लागले, एकदम रिलॅक्स फील होत आहे. ताई खूप छान हे करतायत खरंच thanks,
आपण ह्याच्याकडे जाऊया. ती
खूप छान हेड मसाज करतायत, एवढं रिलॅक्स फील होतं आहे ना. आणि त्यांनी जे तेल वापरलं आहे ना हेड मसाजसाठी, ते तर एकदम मस्त आहे, खूप छान आहे. मी रेकमेंड करेन की खरंच यांच्याकडून हेड मसाज करा.
अचानक एवढ्या वर्षांनी 28 वर्षाची किती 32 वर्षाची झाली गौरी.
एवढं रिलॅक्स फील होतं आहे की असं वाटतं आता जाऊन मी झोपूनच जाईन. त्या स्टेप बघा किती प्रॉपर करतायत, असंच करून सोडून दिलं असं नाही आहे,
मागच्या वर्षी तो चेन्नईलाच होता. तर यावर्षी पुण्याला म्हटलं चला. आणि माझी बहीण
अगदी मनापासून
हा.
प्रॉपर करतात. जे डोकं दुखत होतं ना माझं, ते थोडं थोडं म्हणजे खूप कमी झालं आहे त्यांच्या एकदम 2-3 स्टेपनीच.
काय बोलला?
खूप रिलॅक्स फील होतं आहे मला.
हा, म्हटलं का मुलगा.
नाही नाही.
सो पार्लरमध्ये आता गर्दी पण झाली आहे, हळूहळू अजून कस्टमर येत आहेत आणि देव करो अशीच त्यांचं पार्लर नेहमी भरलेलं राहो, ही स्वामींचरणी प्रार्थना.
हा बोल.
मसाज करून झाला आहे, आता थर्ड स्टेप आहे, तर आता त्या स्टीम देणार आहेत.
हा.
हे बघा, ही स्टीमर आहे, मशीन आहे स्टीमरची. सो आता त्या प्रॉपर स्टीम देतील.
चालू झालं. हा.
हे बघा, आणि मसाज केला एवढं रिलॅक्स फील होतं आहे ना. आणि त्यांनी जे पाठी पण म्हणजे शोल्डरला पण त्यांनी मसाज दिला, बॅक पेन जे होत होतं, खरं मी कधी मसाज केला नव्हता हेड मसाज, मी पण आज फर्स्ट टाईमच करते पार्लरला. पहिलं मला वाटायचं एवढे काय पैसे खर्च करायचे, पण आता जेव्हा केलं ना फर्स्ट टाईम मी, तेव्हा आता मला रिअलाईज होतं की खरंच कधीतरी करायला काहीच हरकत नाही. खूप रिलॅक्स फील होतं आहे. आपण असं केसांना तेल लावणं वेगळं आणि ह्यांच्याकडून प्रॉपर करून घेणं एक वेगळाच फील येतो. आणि आता बघू, आता त्या स्टीम देत आहेत मला, पण एवढ्या मसाजनीच मला एवढं बरं वाटतंय, हलकं वाटतंय, खूप छान फील होतं आहे. ह्या पण एक ताई आल्या आहेत पार्लरमध्ये, ह्यांचं हेअरकट आहे. तुमचं नाव सांगा ना.
वैशाली येवले.
काय? वैशाली?
वैशाली येवले.
अच्छा, वैशाली येवले ताई. आणि ह्या त्यांच्यासोबत आल्या आहेत. <laughs> तुमचं नाव? सुषमा निकम. आणि ह्या सुषमा निकम ताई आहे, ह्यांना पण इथे छान एक्सपिरियन्स आहे. ह्यांच्या ॲक्च्युली रिलेटिव्हच आहेत. हां, <laughs> सो ह्या पण आल्या आहेत, तर ह्यांना पण आवडलं इथे म्हणून परत आल्या आहेत त्या. तर तुम्हाला पण सजेस्ट करेन की या. आणि ही आमची स्वरा आहे, ती बसली आहे वेट करत मम्माची. <laughs> आता ममताताई त्यांचं हेअरकट करतायत.
काय
ह्यांना स्टेप विथ लेअर हेअरकट हवा आहे. मी पण त्यांच्याकडून केला होता हेअरकट. माझे पण आता केस वाढले <laughs> थोडे, म्हणजे माझे वाढलेलेच होते, पण मला थोडं त्यांना स्ट्रेट करायचं होतं. आता ह्यांना करतायत कट.
नया ना मोबाईल द्या.
फ्रेंड्स, मी ममता पार्लरमध्ये डोंबिवलीच्या, त्यांनी खूप छान मला ट्रीटमेंट दिली केसाची. माझे केस खूप गळत होते, तर त्यांनी जो हेड मसाज दिला ना, त्यांनी मला एवढं बरं वाटलं ना खरंच. आता मी त्यांना मला रिव्ह्यू द्यायचा आहे, तर मला खूप छान वाटलं. हा बघा, हेअरफॉल असे ना लटकत होते माझे केस, पण थोडाफार मला म्हणजे असं फरक जाणवतं. लगे एका ह्याच्यात तर नाही लगेच हे होणार, पण मला म्हणजे स्पेशली ना मला बरं वाटलं त्या ट्रीटमेंटनी आणि डोकं दुखायचं वगैरे थांबलं. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही पण त्या पार्लरमध्ये, आणि त्यांचे प्राईस पण खूप अफोर्डेबल आहे, जास्त असं महाग नाही आहे. तर तुम्ही व्हिजिट करा त्या पार्लरला. मी ॲड्रेस तर दिला आहे तुम्हाला, पहिला पण मी त्यांचा व्हिडिओ बनवला होता. तर खूप छान त्यांनी ट्रीट केलं मला. हेड मसाज बरोबर त्यांनी ना बॅक पेनचं पण म्हणजे मसाज केलं, असं टोटली रिलॅक्स झाली मी त्याच्यामुळे. तर मला खूप आवडली त्यांची ट्रीटमेंट आणि जवळच आहे इथे डोंबिवली वेस्टला, तुम्ही नक्की ट्राय करा. मी ॲड्रेस देईन तुम्हाला. तर खूप छान आहे त्या मॅडम पण आणि त्यांचा स्टाफ पण. सो मस्ट ट्राय आणि मला सांगा, रिप्लाय द्या. जर डोंबिवलीवरून कोण व्हिडिओ बघत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. Okay, bye friends.